डॉ.पतंगरावजी कदम पुतळा अनावरण व मेळाव्याच्या कार्यक्रमासाठी लागणार हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती. कडेगाव इथं कार्यक्रमासाठी खानापूर, आटपाडीसह माण खटाव तालुक्यातील काँग्रेसचे हजारो कार्यकर्ते जाणार. आटपाडी आणि वडूज येथील बैठकीत पदाधिकाऱ्यांचा निर्धार. तर महाराष्ट्रासह पश्चिम महाराष्ट्रातून येणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या स्वागतासाठी कडेगाव पलूसचे काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्ते सज्ज. कडेगाव पलूस विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, शिक्षण आणि मदत पुनर्वसन मंत्री स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांच्या पुतळ्याचे कडेगाव इथं अनावरण व महामेळाव्याचं आयोजन केलंय. याच्या पार्श्वभूमीवर आटपाडी काँग्रेस कमिटीनं दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी बुधवारी कचरनाथ बाबा मठ ST स्टँडजवळ दुपारी 4 वाजता आयोजित बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. या मीटिंगसाठी माननीय माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशालदादा पाटील, जितेश भैया कदम यांनी प्रमुख उपस्थित राहून सर्वांनी 5 तारखेला होणाऱ्या कार्यक्रमाच्या संदर्भात कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमात जयदीप भैया मोहनराव भोसले, अध्यक्ष आटपाडी तालुका काँग्रेस कमिटी, शिवाजी तात्या पाटील, ज्येष्ठ नेते DM Patil, प्रांतिक सदस्य महाराष्ट्र राज्य, राहुलदादा गायकवाड, उपसभापती आटपाडी मार्केट कमिटी, हनुमंतराव देशमुख, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आटपाडी तालुका, भारत तात्या पाटील, अध्यक्ष सावित्रीताई उद्योग समूह, रावसाहेब पाटील काका, ज्येष्ठ नेते आटपाडी तालुका, प्रदीप पाटील सर, अध्यक्ष आटपाडी काँग्रेस कमिटी, शशिकांत देठे, माजी उपाध्यक्ष DC bank Ganpatrao Katkar, माजी सभापती मार्केट कमिटी आटपाडी ॲडव्होकेट विलासराव देशमुख, विठ्ठलराव ढोबळे, उपाध्यक्ष आटपाडी तालुका काँग्रेस कमिटी, सदाशिव ढगे, शिवाजीराव दबडे, दत्तात्रय यमगर, उमर शेख, नाथा पावणे, संभाजी शेठ पाटील, सचिन गुरव, जालिंदर भोसले, संजय खटके, महाराज गोरखराव बाबर, अर्जुनराव कोळेकर, चेअरमन बाळासो खाडे, सरपंच किरण पवार, विजय भोसले, राजू भोसले, कन्हैया भोसले, सदाशिव माळी, अमोल माळी, शहाजी शिंदे, सुरेश कांबळे, शिवाजी गायकवाड, सारिकाताई भिसे व इतर मान्यवर व बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. तर माण खटाव तालुक्यातील काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्त्यांची वडूज येथील फिनिक्स ऑर्गनायझेशन सभागृहात बैठक पार पडली. यावेळी अखिल भारतीय काँग्रेसचे सदस्य रणजितसिंह देशमुख, मान विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष डॉक्टर महेश गुरव, मान तालुका अध्यक्ष बाबासाहेब पाणे, खटाव तालुका अध्यक्ष डॉक्टर संतोष गोडसे, प्रदेश प्रतिनिधी राजूभाई मुलानी, उपसभापती विजयकुमार शिंदे, युवकचे जिल्हाध्यक्ष अमरजीत कांबळे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
याप्रसंगी बोलताना रणजितसिंह देशमुख म्हणाले की या कार्यक्रमासाठी इंडिया आघाडीचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी, प्रमुख पाहुणे शरदचंद्रजी पवार, अखिल भारतीय काँग्रेस कमिटी अध्यक्ष खासदार मल्लिकार्जुन खरगे आदींसह काँग्रेस पक्षाचे प्रमुख विचार ऐकण्यासाठी मानखटाव तालुक्यातील काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. याप्रसंगी कार्यक्रमाच्या नियोजन संदर्भात योग्य त्या सूचनाही यावेळी देशमुख यांनी केल्या. गुरुवार दिनांक 5 रोजी सकाळी 11 वाजता कडेगाव येथील कार्यक्रमाचं नियोजन केले असून खानापूर, आटपाडी, मानखटाव तालुक्यातून काँग्रेस कार्यकर्त्यांनी बहुसंख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन खानापूर, आटपाडी व मानखटाव तालुक्यातील काँग्रेस कमिटीच्या वतीनं करण्यात आलंय. तर पश्चिम महाराष्ट्रासह येणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचे स्वागत करण्यासाठी कडेगाव पलूसचे काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्ते तयारीला लागले असल्याची माहिती कडेगाव पलूस काँग्रेस कमिटीच्या वतीनं देण्यात आली आहे. Power Marathi news network, Atpadi आणि वडूज प्रतिनिधी विक्रम काळे. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.